जय भारत विजय वेडेट्टीवार खोट बोलतायत मंगेशकर कुटुंबियांचं फार मोठं योगदान आहे मंगेशकर कुटुंबीय सीमेवर त्यांच्या कुटुंबातले लोक सीमेवर लढले त्यांच्या कुटुंबियांनी स्वातंत्र्याच्या लढ्यात खुद्द लता दिदींनी सावरकरांच्या बरोबरीला योगदान दिलेलं आहे आता सावरकरांचं योगदान तर तुम्हाला माहितीये आणि सावरकरांचं योगदान समजून घ्यायचं असेल तर श्री निरंजन टकले यांचे व्हिडिओ तुम्ही युट्यूबला बघू शकता त्यामुळं मंगेशकर कुटुंबियांचं योगदानच नाही हे म्हणणं बरोबर नाही वडेट्टीवार यांचं अहो सीमेवर यांच्या घराण्यात त्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे स्वातंत्र्य लढ्यात यांच्या घराचे लोक फासावर गेलेले आहेत अह एवढच काय देशभरामध्ये दे या लोकांनी थीक ठिकठिकाणी लोकांना मदती केल्या अनेक लोकांना काय संपत्ती दान दिली यांनी अहो यांनी जागोजागी मोठमोठाले उडानपूल बांधले आता लता दिदींच्या घरासमोर उड्डाणपूल होऊ लागला त्याबद्दल तर तुम्हाला माहितीये लता दिदी कशा वागल्या होत्या कोण म्हणतं यांच्या कुटुंबाचं योगदान नाही कोल्हापुरात जाऊन प्रत्येक गल्लीत जाऊन विचारा त्या दिदींचं योगदान कोल्हापुरातले प्रत्येक माणसं तुमच्या समोर येऊन सांगतील अहो त्या फार मोठा कोल्हापुराचा ऐतिहासिक स्टुडिओ विकायला निघालेलं कुटुंब आहे कोण म्हणतं त्यांचं योगदान नाहीये सांगलीत जाऊन विचारा लता दिदींचं योगदान लोक सांगतील कोल्हापूर सांगलीला लता दिदींचं आणि त्या मंगेशकर कुटुंबियांचं फार चांगलं योगदान आहे लोक त्यांचे म्हणजे त्यांच्या कोल्हापुरी ठेवणीतल्या शब्दामध्ये गुणगान गातात म्हणून कोण सांगतं मंगेशकर कुटुंबियांचं योगदान नाही शेतकरी कष्टकऱ्यांच्यासाठी फार मोठं यांचं योगदान आहे अनेक यांनी कंपन्या काढल्या लोकांना रोजगार दिला गोर गरीब लता दिदींना तर असे फुकट लोकांना वाट ऑटोग्राफ दिले स्वतःची साईन फुकट दिली फुकट काही लोक पैसे घेत असतील हा विषय वेगळा म्हणजे साईन देण्याचे लोक पैसे घेत असतील पण लता दिदी फार ग्रेट होत्या अवज्या छत्रपती शिवाजी महाराजांची बाबा पुरंदरेनं बदनामी केली त्या बाबा पुरंदरेला सोन्याचे अंगठी घातले लता दिदींनी तुम्ही कसं काय म्हणता यांच्या कुटुंबाचं योगदान नाही फार महान योगदान आहे यांच्या कुटुंबाचं लता दिदींनी सावित्रीबाई फुलेंचा वारसा चालवला या नायगावला जाऊन त्यांनी सावित्रीबाईंच्या वाड्यावर डोकं टेकवलं पुढे फुलेंच्या गंजपेठेतल्या घरी त्या येऊन गेल्या सतत त्यांच्या तोंडात सावित्रीबाईंचं नाव असत आयुष्यभर सावित्रीमाईंची गाणी लता दिदींनी गायली मंगेशकर कुटुंबियांनी गायली अहो मंगेशकर कुटुंबियांनी कधी कुणाचं लांगूल चालन केलं नाही कुणाचे पाय चाटले नाही या मंगेशकर कुटुंबियांनी खिल्लारी पाटलाची जमीन घेतली तुम्ही कसं काय म्हणता योगदान नाहीये म्हणून पुढे खिल्लारी कुटुंबियांना काही उपचार फुकट केले नसतील हा भाग वेगळा पण योगदान त्यांचं फार मोठं योगदान आहे लता दि यांनी खुद्द मंगेशकर कुटुंबियांनी परमपूज्य विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रति आदर व्यक्त केला त्यांच्या प्रती भरभरून गाणे गायले सद्भावना व्यक्त केली असं महान कुटुंब आहे यांचं फार मोठं योगदान आहे उगाच आपलं राजकीय लोक म्हणतात त्यांचं काही योगदान नाही अफार स्त्रियांच्यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी कष्टकऱ्यांच्यासाठी शोषित वंचित बहुजनांच्यासाठी लता दिदींच फार मोठं काम राहिलं त्यांचं वागणं जगणच गोरगरीब सर्वसामान्य होत त्या कुठं उच्च ब्रहुउच्च जातीयांमध्ये वावरल्या त्या फार ग्रेटच होत्या त्या अगदी सावरकरांना आदर्श मानणाऱ्या होत्या त्यामुळे यांचं योगदान नाही असं कुणी म्हणायची चूक करू नये मंगेशकर कुटुंबियांचं फार मोठं योगदान आहे धन्यवाद